जी लोक बीडमध्ये येणार आहेत, खरं म्हणजे धाराशिव असेल किंवा परळी असेल किंवा सोलापूर असेल, ही लोक जेव्हा नॅशनल हायवेने बीडवरती येणार आहेत, बीडला आल्याच्या नंतर तिथून नारायणगडावरती कसं जायचं आहे त्याचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. बाकी इतर ठिकाणावरून आपण बघणार आहोत. आता सर्वप्रथम या ठिकाणी बीड आहे, मी झूम केलेला आहे, स्क्रीनच्या मधोमध बीड आहे. बीडचा छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणावरून आणि अहमदनगर रोड आहे हा जो ब्ल्यू दिसतोय तुम्हाला, डार्क ब्ल्यू, तो जो रोड चाललेला आहे तो ब्ल्यू आहे, अहमदनगर रोड आहे, बीड अहमदनगर. या रस्त्याने तुम्ही पुढे येणार आहात आणि पुढे येऊन हे राजुरी बीके दिसतंय तुम्हाला, तर राजुरी बीके ती नवगण राजुरी हे ठिकाण आहे. या नवगण राजुरीवरून तुम्ही हायवे सोडणार आहात, गावामधून टर्न घेणार आहात. म्हणजे पुढे जो चाललेला आहे तो दुसरा रस्ता आहे. ज्या पद्धतीने हे ब्ल्यू वळलेला आहे, रस्ता टर्न घेतलेला आहे, तर तो नवगण राजुरीवरून वळलेला आहे. पुढे बेलुरा आहे आणि बेलुऱ्यावरून तुम्ही श्री क्षेत्र नारायणगड या ठिकाणी पोहोचणार आहात. आता हे अंतर जवळपास वीस एक किलोमीटर आहे. थोडंसं रस्त्याचं काम काही ठिकाणी सुरू आहे, काही ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. मात्र हा हायवे आहे. बीडवरून जाणाऱ्यांसाठी हा सगळ्यात उत्कृष्ट पर्याय तुम्हाला असू शकतो. तुम्ही याच रस्त्याने गेलं पाहिजे असा माझा आग्रह राहील, कारण हा हायवे आहे, नवगण राजुरीपर्यंत हायवे आहे. पुढे सुद्धा रस्ता थोडा मोठा आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता. आता मूळ मुद्दा असा आहे की बीडवरून नवगण राजुरी मार्गे म्हणजे टर्न घेऊन हे बेलुरा वगैरे आपण जाऊ शकता, मात्र हा रस्तासुद्धा पॅक होऊ शकतो. आता गेल्या अनेक मोर्चा किंवा असतील किंवा सभा असतील त्याचा जर अंदाज घेतला तर हा रस्तासुद्धा पॅक होण्याची शक्यता आहे. आणि समजा तुमच्यापर्यंत अशी माहिती पोहोचली की रस्ता पॅक झालेला आहे आणि आपल्याला दुसऱ्या रस्त्याने जायचं आहे, तर मग तुम्ही कुठल्या रस्त्याने जाऊ शकता? तर मग वरती अजून असे दोन रस्ते आहेत, बीडवरून एकच निघतोय, तर त्या रस्त्याने आपण बघूया कसं जायचं आहे ते. आता मी वरच्या रस्त्यावरती क्लिक केलेलं आहे. तुम्ही बीडवरून निघू शकता. बीडवरून जेव्हा निघाल तेव्हा या रोडला पांगरी रोड असं नाव आहे. म्हणजे मी ही माहिती जे इतर ठिकाणाहून लोक येणार आहेत त्यांच्यासाठी देतोय, बीडमधल्या लोकांसाठी नव्हे, त्यांना माहिती आहेत प्रॉपरची जे लोक आहेत ते. परंतु जे लोक धाराशिव, सोलापूर, परळी असे दूरवरून येणार आहेत त्यांच्यासाठी ही माहिती आहे. हा पांगरी रोड आहे. मी आत्ता जो ब्ल्यू केला आहे, बीडमधूनच निघायचं आहे. बीडमधून जेव्हा तुम्ही बीड सोडाल तेव्हा रोड कुठला विचाराल तर पांगरी रोड तुम्ही विचारणार आहात. पांगरी रोडने तुम्ही सर्व सर्वप्रथम तुम्हाला जे गाव लागणार आहे ते आहे खापर पांगरी. खापर पांगरीवरून नंतर तुम्ही पुढे जाणार आहात. पुढे गेल्याच्या नंतर आता इथे केतुरा मी झूम केलेला आहे, मध्यभागी दिसतंय तुम्हाला K T U R A, Ketura हे गाव आहे. केतुऱ्यावरून तुम्ही पुढे जायचं आहे आणि पुढे गेल्याच्या नंतर मग तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकता. हे आहे नारायणगड, श्री क्षेत्र नारायणगड. अशा पद्धतीने हा दुसरा रस्ता आहे. मात्र हा रस्ता इतका प्रशस्त नाही किंवा हायवे नाही, हे मी क्लिअर करू इच्छितो. तुम्हाला हायवेने जर जा जायचं असेल तर तुम्ही हे जे ठिकाण आहे, सर सर्वप्रथम मी जो रस्ता दाखवला होता नवगण राजुरी, हे बेलुरा वगैरे, तर हा जो आहे तो हायवे आहे. निदान नवगण राजुरीपर्यंत हायवे आहे आणि त्यानंतर मग छोटासा रस्ता आहे, परंतु त्या रस्त्याने तुम्ही जाऊ शकाल. आता हा दुसरा एक रस्ता दाखवला, त्यातही समजा हाही रस्ता जर पॅक झालेला असेल पुढे पुढे हे जे ठिकाण मी दाखवलं होतं तुम्हाला केतुरा, या ठिकाणी जर काही पॅक झालेला असेल तर तुम्ही थोडंसं वळसा घालून या तिसऱ्या रस्त्याने पण जाऊ शकता. आता तिसऱ्या रस्त्याला मी क्लिक केलेलं आहे, तर तिसऱ्या रस्त्याने पुढे जाऊन अशा पद्धतीने गेल्याच्या नंतर असं फिरून इथे एक परत दुसरं एक गाव आहे पौंडूळ, इंग्लिशमध्ये थोडंसं क आहे P O U D A L Poundul, मराठीमध्ये त्याचा उच्चार पौंडूळ आहे. ते गाव विचारूनसुद्धा तुम्ही जाऊ शकता आणि या ठिकाणी परत तुम्ही पोहोचू शकता. असे तीन रस्ते या ठिकाणी दाखवलेले आहेत, या तीन रस्त्याने तुम्ही जाऊ शकता. जी लोकं बीडमध्ये येणार आहेत, म्हणजे अगोदरच्या दिवशी येणार आहेत किंवा सकाळी लवकर येणार आहेत, जी दूरवरून येणार आहेत, त्यांचं मुख्य म्हणजे बीडपर्यंत तुम्ही येऊ शकता, मॅप वगैरे टाकून सहज येऊ शकता. मात्र बीडवरून जाण्यासाठी थोडाफार प्रॉब्लेम येऊ शकतो. तर बीडवरून हे तीन रस्ते मी दाखवलेले आहेत. आता उर्वरित पुढचं जे आहे ते इतर नगर अहमदनगरहून येणारे लोक असतील किंवा इतर ठिकाणाहून येणारे असतील, जे बीडला जाण्याची त्यांना आवश्यकता नाही, त्याचं विश्लेषण आपण पुढे बघूया.